झाले नऊ साडेनऊ झाले.
Three two one start. To you happy birthday.
Welcome back to my channel Sheela's Good Life. तर आता इंडियाच्या प्रमाणे प्रमोदचा चौदा तारखेला चौदा सप्टेंबरला बड्डे असतो, तर त्यासाठी मी घरच्या घरी आता एक केक बनवणार आहे. तर हा बेस आहे, बिस्किटचा केक आहे, सिंपल आहे, पण बघूया कसं बनतोय.
हाय फ्रेंड्स, तर केक मी रेडी केला आहे. म्हणजे आता मला माहीत नाही कसा बनवला आहे मी, म्हणजे खूप म्हणजे मी कोरोनामध्ये जेव्हा जेव्हा कोरोना टाईम होता तेव्हा आपण घरी केक बनवत असेल तेव्हा मी खूप असे बनवायचे, म्हणजे बिस्किट केक. तर मला बाकी सगळे येत नाही, पण बिस्किट केक मी ट्राय करायची आणि आता मी बनवला आहे. मला माहीत नाही कसा बनवला आहे, पण प्रयत्न केला आहे हा, कारण की त्यांना माझ्या आजचा बिस्किट केक खायचा होता, तर मी आज बनवला. त्यामध्ये मस्त काही बिस्किट्स आणि चॉकलेट्स वगैरे मिक्स करून असा केक बनवला आहे. तर मी तुम्हाला दाखवते एक मिनिट. सो हा बघा केक कसा दिसतोय. हे ओरिओ, काजू आणि चॉकलेट्स वगैरे आणि बिस्किट्स केक असा बनवला आहे. हे बघा. तर मग बघूया आपण आता फक्त दहा मिनटं बाकी आहेत. मग मी इंडियनच्या प्रमाणे इकडे मी सेलिब्रेशन स्टार्ट करणार आहे, म्हणजे केक कट करणार आहे. तर बाकी तर उद्या तर असणारच, म्हणजे सकाळी नंतर असणारच आहे, पण आता आपण केक कट करून घेऊन घेऊया. का इंतजार है, जाइए बैठिए केक कट कीजिए. बर्थडे टू you, आहा, हॅपी बर्थडे टू you, आहा, हॅपी बर्थडे टू you, हा be happy birthday to you. बार बार दिनी पहिले माझा गाण्याचा प्रोग्राम हा. <laughs> बार बार दिन ये तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to
भाई मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. <laughs> Cake बघा, बसा. कसा केक आहे?
हम्म, एकदम मस्त आहे.
मी इथं बघ का, म्हणजे तुम्हाला खायला पण बरं पडेल ना.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
ये लवकर.
जास्त
हम्म. हे झाले झाले नऊ साडेनऊ झाले.
Three two one start.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
ये happy birthday To you, happy birthday to you, happy birthday dear hubby, happy birthday to you. तू खा मी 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 बनवते. You like it?
Yeah, I like it. Hmm.
तुम्ही बघूया ना.
D J Asif S K K K K.
Exercise पण छान होते ना.
चार दिवस झाले एक्सरसाइज होत नाही ना?
हा.
सो हाय फ्रेंड्स, रात्री आपल्या भारताप्रमाणे छानपैकी बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे आणि आता प्रमोद ऑफिसमध्ये आहे आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत पाच आणि तो आता येईल सहा साडेसहा पर्यंत येईल. त्याच्या आधी मला काहीतरी घेऊन जायचं आहे. तर मला केक घ्यायचा आहे, तर त्याच्या आधी एक काही वस्तू घ्यायची आहे, एक दोन वस्तू घ्यायच्या आहेत, तर ते मी घेईन आणि त्याच्यानंतर मग केकसुद्धा घेईन. तर बघूया आपण. तर आता मी इथे मॉलमध्ये आले आहे, तर काय काय भेटते बघूया.
You and I are working here today.
is evidence of that.
आता मी दोन तीन वस्तू वरती घेतल्या आहेत आणि आता मी खाली आले. तर मला एकच आहे की मला आमचं कसं श्रावण आहे, दोन महिने उपवास आहे म्हणजे श्रावण, पण आता एका केकमुळे आमचा उपवास सुटायला नको, तर प्रत्येक केकमध्ये अंडी असतातच. तर इथे म्हणजे व्हेज केक मिळणं थोडंसं मुश्किल आहे. तर हे बघा मी केक बघते, तर बघूया आता कुठे भेटतंय का. जर भेटलंच तर बेस्ट आहे. आणि आता विचारते की व्हेज केक आहे का.
हो, इथे सगळे अंड्याचे केक आहेत. तर आता माझ्यासाठी स्पेशल बनवत आहेत ते केक. तर त्यांनी सांगितलं एक अर्धा तास थांबावं लागेल, कारण की इकडे थोडा शहरामध्ये थोडासा विदाऊट मतलब एगलेस केक मिळणं खूप मुश्किल आहे आणि बिना अंड्याचा. तर ते बनवत आहेत आता अर्धा तास, तर मला वेट करावं लागेल अर्धा तास.
बिना अंड्याचा पण केक भेटतो, पण मला आज नाही भेटलं आहे, म्हणजे दिसत नाही आहे. तर त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की मी पटापट बनवून देतो. तर ही पण मोठी गोष्ट आहे की ते लोकं आपल्यासाठी बनवतात आणि लगेच, तर खूप मला चांगलं वाटलं हे.
तर आपला श्रावण आहे, तर आपल्याला नाही चालणार, दोन महिने कडक पकडलेत आणि मग त्यां ते आता माझ्यासाठी स्पेशल बनवत आहेत. सो फायनली माझा केक रेडी झाला आहे. पटापट दिला. मस्त आहे सर्व्हिस इथे, सर्व्हिस एवढी छान असते की फटाफट तुम्हाला सगळं मिळणार ह्याची गॅरंटी. तर आता मी घेऊन जाईन पटापट.
सुंदर सुंदर केक आहेत. वाव, रेड वेल्वेट कोरियन
डन. अरे वाव, thank you. सुंदर केक आहेत ना एकदम, बट या सगळ्यात ह्यात अंडा आहे, एग आहे. सो मी आता घरी आले आणि हे पण आलेत, हे माझ्या आधी आले, आम्ही पटापट पटापट आले. आता हे तुमच्यासाठी आहे. आता मी घाईघाईमध्ये आणलंय आता, म्हणजे जास्त, कारण की टाईम खूप कमी होता ना, तर मला पटापट, कारण की याने काहीच नव्हतं शॉपिंग केली, मला फटाफट घ्यायचं होतं, तर मग म्हणून मी पटापट जे मला कलर दिसला तसं <laughs> घेऊन आले, कारण की टाईमच नव्हता आणि आता बाहेर पण जायचं आहे. तर मग पटापट हां नवीन नवीन कपडे घालून केक कट करूया. अजून एक पण अजून एक गिफ्ट आहे, अजून एक गिफ्ट आहे. सो हाय फ्रेंड्स, तर हे आहे माझं लुक, म्हणजे मी लुक दाखवते एक मिनटं. काय दिसत इकडून? एक मिनिट, परत परत हा परत हा रिस्टार्ट हा. आशिकी हम होश में अब आए ना, अय्या माझं बाल पडली पाई. कशी वाटते नक्की सांगा.
हाय जॉश. <laughs> अरे काय बोलतात त्याला? Hi Josh.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear hubby, happy birthday to you, to you.
To me.
<laughs> तर छान असं बर्थडे सेलिब्रेट. बटरस्कॉच आणि व्हॅनिला मिक्स आहे मे बी मे बी
आणि हा, आणि हे बघ, हे अभि.
हबीबी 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 हबी हबी मधून दौडला.
अरे बापरे.
मी पाहिलं खाते. हबीबी हबीबी हबीबी. Thank you. Actually मी लुलू पण घेतला, त्याने पटापट बनवून दिला. Thank you, मस्त, एक नंबर.
हम्म.
माझ्यासाठी एवढं पटापट करून दिला व्हेजमध्ये.
आणि चेरी.
Thank you.
हम्म.
जर तुम्ही लोक ऐकलं तर thank you thank you. Gift आहे, घ्या. तर घरी बड्डे सेलिब्रेट झा तर घरी बड्डे सेलिब्रेट झाला आहे. आता आपण जाऊया बाहेर. ह्यांना सांगितलंय जाऊ दे, काय नाही बोलत, जाऊ दे, मी नाही बोलत.
सो आता आपण जात आहोत यू डी सी टॉवरमध्ये. हे जे समोर दिसते तिथेच तिथेच आहे आपलं रेस्टॉरंट आणि रेस्टॉरंटचं नाव आहे ते तुम्हाला कळेल पुढे. चला.
सो आम्ही आता आलो आहोत U D C tower जवळ.
समुद्र इकडेच आहे.
मला जरा व्ह्यू दाखवते पहिला, कारण की छान आहे. आणि याला सांगितलं सिलेक्ट करायला की कारण की मला इकडचं काय माहि-, एवढं नाही ना माहिती कुठे कुठे रेस्टॉरंट चांगले आहेत. त्याने खूप छान सिलेक्शन केलेलं आहे आणि मला आवडलं आहे. बाहेरचा व्ह्यू तर छान वाटतोय, आतमधला बर्थडे बॉयचा सिलेक्शन चांगलं आहे. कारण की मला तुम्हाला सांगितलं तुम्ही रेस्टॉरंट नेहमी बुक करता ना, कारण की मला एवढं कळत नाही इकडचे रेस्टॉरंट वगैरे. सुंदर आहे. अं, आपला वरील सिलिंग वाटत हा. <laughs> सो बर्थडे बॉयसाठी बर्थडे सेलिब्रेट इकडे होणार आहे आणि छान आहे. अं, आणि कारण की यांना सांगितलं सिलेक्ट करायला, तर, अं, मला तर आवडला. आता आतमध्ये बघू कसं कसं आहे. बाहेरचा व्ह्यू तर एकदम मस्त वाटतंय. गरमी पण गरमी वाटत नाही, छान वाटतंय, सुंदर वाटतंय. तुम्हाला कसं वाटलं? चला आता आतमध्ये या. सी ओके.
थोडी जोरात येते लिफ्ट. लिफ्ट बघितलं किती जोरात आहे.
हां, इकडून पहिलं कन्फर्म केलं आपलं रिझर्वेशन आहे असं करून, आणि त्याच्यानंतर मग एंट्री आली. सो आधी आतमध्ये कन्फर्म केलं ना तुमची रिझर्वेशन आहे की नाही, आणि त्याच्यानंतर एंट्री दिली आपल्याला आतमध्ये.
हम्म. मग ते लोक लिफ्ट नंबर सांगतात, लिफ्ट नंबरने इथं उभं राहायचं.
हां
आता लिफ्ट आहे.
हां, तुम्हाला मी पूर्ण सांगते कसं कसं आहे, ठीक आहे. सो हे आपल्या रेस्टॉरंटचं नाव आहे ना, I think so Iksha three sixty,
हां, Iksha three sixty.
Iksha three sixty.
Yes,
So आपले लिफ्ट आलेले आहे आणि हे इकडे आपण दिसतो दोघं छान ना.
no press nothing. Forty one floor.
Forty फ्लोअरला आपण जाणार आहोत आता.
काय दाबायची गरज नाही आहे, बटन बिटन काय नाही, सगळं ऑटोमॅटिकली.
हां
म्हणजे असं काहीच नाही, फक्त यायचं, ते ऑलरेडी फिक्स आहे.
फिक्स आहे, रिझर्वेशन चेक करतो ते लोक.
फ्लोअर बिल नाही, फ्लोअर बिल सगळं फिक्स आहे, फक्त यायचं मध्ये बरोबर सोडणार.
ओके.
फोर्टी वन फ्लोअरला लिफ्ट खूप फास्ट मध्ये वर चालले, पण कळतच नाहीये.
हा, कळत नाहीये.
पोहोचली पण फोर्टी वन फ्लोअरला
हा, एकदम शांत कारण एकदम असं समजून वाटत.
within two seconds forty one floor.
आणि आलो पण बघा पटापट. तर हे आहे, मी काढते ना.
नाही
आहे Thank you. So हे आहे इथे एंट्री. ओके, आता आपण जाऊया आतमध्ये. ते आपल्याला घेऊन चाललेत ना, <laughs> आपण जा.
Again lift.
Thank you thank you.
Lift lift मधून परत रेस्टॉरंट, रेस्टॉरंट मधून परत लिफ्ट. कारण ते का आहे ते तुम्हाला मी सांगतो, हिला आता नाही सांगणार, नंतर सांगतो, ते मला माहिती आहे.
हां हां, लिफ्ट पे लिफ्ट लिफ्ट पे lift. Hi, good evening. So हे आहे व्ह्यू, एक नंबर यार.
Two, that one? Hi, how are you? Yeah, thank good.
Wow, हा असा व्ह्यू आहे एकदम पूर्ण. I think so Qatar दिसतो मला पूर्ण याच्यामधून. कडक व्ह्यू आहे एकदम. सो हे आता बसले मस्त आहे की <laughs>
हा, खूप व्ह्यू पण चांगला आहे.
छान वाटतं ना व्ह्यू एकदम. हा व्ह्यू कोणता आहे एक्झॅक्टली? हा व्ह्यू हा पर्ल कतार, पण ते पूर्ण हा गोल आहे ना पूर्ण असा, हे रेस्टॉरंट पूर्ण गोल आहे ना.
अरे पर्ल कतार आहे. हम्म?
आणि खाली पण आहे का रेस्टॉरंट हे सेम
अरे ते इथूनच गेलो होतो ते आपण मागे आता एक व्हिडिओ काढला ना आपण,
ट्विन्स टॉवरचा मध्ये?
ट्विन टॉवर तिकडे आहे बेटा.
हा
आता तू एक व्हिडिओ अपलोड केला ना तो तिकडे आहे ते ते पर्ल कतार तिकडे आहे बघ, पर्ल कतार.
हम्म हम्म हे पूर्ण म्हणजे हे पूर्ण पर्ल कतार आहे ना?
हा हा एक दुसरा सर्कल, तो दुसरा सर्कल आहे. हा एक पहिला सर्कल, दुसरा सर्कल तिकडे. हे बघ, हे प्रायव्हेट प्रायव्हेट बंगले आहेत सगळ्यांचे, स्विमिंग स्विमिंग पूल.
हम्म.
I don't deny there's some strange evolutionary process going on, but mankind won't be destroyed.
कसं वाटतंय मग बर्थडे सेलिब्रेट करते?
मस्त वाटतंय मला पण. पहिल्यांदाच आलोय मी, अं, पहिल्यांदाच आलोय.
हां हां
पण अं, पूर्ण कतार, लुसेल कतार, पर्ल कतार, सगळं चारी बाजून थ्री सिक्स्टी एकदम एकदम थ्री सिक्स्टी.
सगळं दिसतं इकडून. हां, हे बघा ना. हां, म्हणजे इकडे यायचं तुम्हाला पहिलं रिझर्वेशन आपण केलं ना?
हा, रिझर्वेशन करावं लागतं, रिझर्वेशन भेटत नाही, कारण इथं थोडं सेफ्टी थोडं आहे.
हम्म. आणि डिटेल्स सांगा ना पटापट इकडचं.
आणि यू डी सी दोन ट्विन टावर आहेत बाजूबाजूला, पण हे फोर्टी टू फ्लोअरला आहे.
हां हां डिटेल्स सांगा, म्हणजे काय रेस्टॉरंट नाव वगैरे.
मस्त आहे, तुम्ही एकदा व्हिजिट करा. अं, म्हणजे रेस्टॉरंट इस्का थ्री सिक्स्टी आणि अं, इथं व्हेज, नॉन व्हेज, अल्कोहोल सगळं, म्हणजे तुम्ही पार्टी बिर्टी, केक बिक, बड्डे बिड्डे सगळं सेलिब्रेट करू शकता.
हां हम्म, हम्म, दोन्ही पण आहे. हां, फक्त थोडेसे प्राईस थोडे हाय आहेत, but okay, तुम्ही पार्टीसाठी ओके, फॅमिलीसाठी ओके, म्हणजे सर्व सर्व येतात.
इंडियनसाठी पण आहे चांगलं, थोडं प्राईस आहे पण okay, reasonable one time. Family येतात आणि येतात खूप सारे पण येतात, रिझनेबल आहे असं मला.
हां, सगळे एन्जॉय करू शकता ना. हे बघा, असं सगळं आहे, म्हणजे सगळं पूर्ण गोल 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 आहे. तर सगळं इथून पूर्ण म्हणजे वरून पूर्ण असं कतार पूर्ण दिसेल तुम्हाला, पूर्ण असं असं सगळं व्ह्यू सगळं दिसेल तुम्हाला पूर्ण वरून सगळं.
Veg biryani.
Veg biryani, veg biryani, okay okay okay. थाली ना सेम आहे. तर हे काय आहे?
लस्सी आहे,
लस्सी मेवे. हां, हे अम, रायता, हे बिर्याणी आणि ही आमची थाली.
राईट आहे इथं.
ए, हे काय आहे? हा, अच्छा, हे
प्लेट बघितली का?
हॅवी आहे ना. <laughs> ए, हे काय आहे?
हम्म. ते मस्त आहे, ते खायचं चांगलं असतं हेल्थसाठी.
सो आम्ही आता जेवण झालं. जेवण छान होतं खरं, व्हेजमध्ये खूप मस्त होतं. म्हणजे ना जे नॉनव्हेज नाही खात त्यांना एकदम बेस्ट आहे आणि व्हेज खाऊ शकता, थाली वगैरे छान आहे, है ना? तुम्हाला पण आवडलं ना? आणि आता आम्ही मागवले आहे नेहमीप्रमाणे चहा, टी, चाय, चाय पाहिजे.
टी चाय.
तर आता मी चहा पितो. बघा चहाची एक्सपिरियन्स कसा आहे.
आम्ही दिल्लीची चहा पितो, दिल्लीची चहा. वाव,
मिरची लिंबू बांधलाय त्याने. हा बघ, मिरची लिंबू.
<laughs> हे काय नजर लागू नये चहाला म्हणून असं आहे. अरे बापरे, यार नजर न लागणार म्हणून मिरच्या आणि लिंबू.
या बिल्डिंग मध्ये आपण
सो फ्रेंड्स, आमचं सगळं जेवण, थंड पाणी, गरम पाणी, डिनर सगळं झालंय आणि पैसे पण संपलेत <laughs> आणि बर्थडे पण झाला. कसा वाटला? मजा आली का?
हा,
फुल डे ना, एन्जॉय केला?
एकदम फुल डे मस्त. ऑफिसमध्ये ऑफिसमध्ये आता जरा फ्रेश, एकदम मस्त वाटतं.
हा, आणि आता पैसे पण संपले, आता आम्ही चाललो घरी.
हम्म.
<laughs> तर आपण आता हा बर्थडेचा ब्लॉग एंड करूया, कारण की मला आजच व्हिडिओ मला एडिट करायची आणि उद्या मला अपलोड करायचा आहे. हा, मला एडिट करायची आहे, मीच एडिट करते सगळे ब्लॉग, तर मला आजच एडिट करून मला स- सकाळी अपलोड करायचं आहे. तर आता निघतो आम्ही. मजा आली, एन्जॉय केला फुल डे. सो माझा व्हिडिओ आवडला असेल, आजचा बर्थडेचा ब्लॉग आवडला असेल की लाईक करा, शेअर करा आणि आणि
सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बेल आयकॉन पण दाबा.
हा क्लिक करा.
बाय.
बाय. आम्ही इकडे जेव इकडे जेवलो आता युडीसी मध्ये, इथे इथे इकडे आम्ही इथं होतो बघा, इथे इथे.